आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांची मोठी घोषणा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, त्याचबरोबर सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणी करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा एकवटणार असून तब्बल 900 एकरवर जंगी सभा घेणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी बीड जिल्ह्यात ही विराट सभा होणार असल्याचे संकेत मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहेत. मनोज जरांगे यांच्या या घोषणेनंतर मराठा समाजाने सभेसाठी जागेची पाहणी सुरू केली आहे. काहींनी तर सभेची तयारी देखील सुरू केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यावरही राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीच तापला आहे. सरकारने दिलेलं 10% आरक्षण फसवं असून ते कोर्टात टिकणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तसेच आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या भूमिकेवर जरांगे ठाम आहेत. सरकारने सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा वापर करून गुंडशाही आणि दडपशाही सुरू केली आहे. त्यामुळे कोट्यावधी मराठा समाज पुन्हा एकवटणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. ऐन लोकसभा निवडणूक तोंडावर असताना जालन्यात मराठा समाज पुन्हा आक्रमक झाला आहे. राजकीय नेत्यांना गावात येण्यास बंदी घालण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील एका गावात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आमदार नारायण कुचे आले असता त्यांना मराठा तरुणांनी थेट गाडीतूनच माघारी पाठवलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.